आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. घटस्थापनेला आता अवघे काही तास शिल्लक राहिले असून मूर्तिशाळेत मूर्तिकार देवीच्या मूर्तीवर शेवटचा हात फिरवतायत. बदलापुरातील सर्वात जुन्या आंबवणे बंधूंच्या मूर्तिशाळेतही मूर्तिकारांची लगबग पाहायला मिळते. गुरुवारी घरोघरी घटस्थापना होणार असून नऊ दिवस दुर्गा, कालिका अशा रूपात देवी विराजमान होणार आहे. यासाठी मूर्तिशाळेतही मूर्तिकारांची लगबग सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. आता मूर्तिशाळेतून देवीच्या पाठवणीला अवघे काही तास शिल्लक राहिले असून सध्या मूर्तीच्या सजावटीचं काम अंतिम टप्प्यात आलं आहे. बदलापूरमध्ये देवीच्या मूर्ती घडवणारी आंबवणे बंधूंची सर्वात जुनी मूर्तिशाळा आहे. या मूर्तिशाळेत वर्षागणिक देवीच्या मूर्तींची मागणी वाढत आहे. सार्वजनिक नवरात्र उत्सव साजरा करणाऱ्या मंडळांची संख्या वाढली असून अनेक लोक घरीही देवीची स्थापना करू लागलेत. त्यामुळे यंदा आंबवणे बंधूंच्या मूर्तिशाळेत एकट्या बदलापूरमधून सत्तर लहान मोठ्या देवीच्या मूर्तींना मागणी आहे. या मूर्तीचं काम आता जवळपास अंतिम टप्प्यात आलं असून देवीच्या मूर्तीला दागिने घालणे, सजावट करणे अशी कामं आता लगबगीने पूर्ण केली जात आहेत. त्यामुळे आता सर्वांनाच देवीच्या आगमनाची ओढ लागली.
आमचं चित्रमंदिर जे आहे आंबवणे बंधू गणेश चित्रकला मंदिर, हे गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून आमचं हे मंदिर चालू आहे, संस्था चालू आहे. आणि ह्या वर्षी ह्या संस्थेमध्ये जवळजवळ सार्वजनिक मूर्त्या ह्या सत्तर बनवलेल्या आहेत. पूर्वी ह्या मूर्त्या पाच होत्या, नंतर दहा झाल्या, पंधरा झाल्या, वीस झाल्या, आजच्या ह्याला त्या सत्तर झालेल्या आहेत. इथे आता माझ्याकडे जे आहेत हे दोन तीन प्रकारच्या साईज आहेत माझ्याकडे. एक शिवार बसलेल्या मूर्त्या आहेत अंबा माता म्हणून, एक वाघावर ह्या मात करताना राक्षस अशा मूर्त्या दाखवलेल्या आहेत. अशा बऱ्याच प्रकारच्या मूर्त्या आपण या इथे अवेलेबल केलेल्या आहेत. आता आपण ह्या आमच्या या कारखान्यामध्ये आम्ही ओरिजिनल कपडे घालत असतो. पूर्वी हे कपड्यांची पद्धत नव्हती. आता या गेल्या दोन वर्षापासून आम्ही साड्या, ब्लाऊज, चोळ्या, नथ, केस हे वगैरे सगळ्या सगळ्या प्रकारे आम्ही ह्या मूर्ती आम्ही सजवून देत असतो.
आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. आपल्या A V D news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी A V D news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A V D news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.